नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोट्याशा कापडाचा वापर बघणार आहोत. तर बघा, याची लांबी मी घेतलेली आहे साधारणतः दहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे सहा इंच. तर सहा बाय दहा इंचाचा हा एक सिंगल पीस आहे आणि अस्तरसाठी पण एक कपडा घेतलेला आहे मी. आता अस्तरचा कपडा आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि जिकडनं याला सहा इंच आहे ना तिकडनं आपल्याला ही सहा इंचाचीच झीप घ्यायची. झीपमध्ये मी अजून रनर नाही वाहवलं, ते आपण नंतर वाहून घेणार आहोत. आता झीपची जी राईट साईड आहे ती अशा प्रकारे आपल्याला ठेवून स्टिच करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण इकडनं झीप स्टिच केली. आता ही झीप आहे ती आपल्याला ही दुसऱ्या साईडने ही स्टिच करायची. तुम्ही इकडचा हवं तर हा पार्ट ओपन करून घेतला तरी चालेल आणि इकडच्या साईडने पण हा झीपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, दोन इंची राईट साईड आपण या पद्धतीने आतल्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि दोन्ही कडेने आपण ही झीप स्टिच केली. आता यावरतून आपल्याला हा जो अस्तरचा कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि जशी झीप स्टिच केली ना त्यावरतीच आपल्याला अस्तरचा कपडा स्टिच करून घ्यायचा. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपण अस्तरचा कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे आणि यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने, इकडनं पण अशा पद्धतीने. तर दोन्ही साईडने आपण याच्यावरती दाबटीप देऊन घेतलेली आहे बघा. आता त्यानंतर आपल्याला इकडनं रनर आहे ते वळून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला इथे एक हँडल पण स्टिच करायचं आहे. तर हँडलसाठी ना मी हा जो मेन फॅब्रिक आहे ना त्याचाच कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी साधारणतः साडेपाच इंच घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे दोन इंच. तर हे आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून एकमध्ये एक फोल्ड करून घ्यायचे आणि एक सिंपल हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही झिपच्या कोणत्याही साईडने लावू शकता, इकडच्या तिकडच्या. तर मी झिपच्या बरोबर खालीच अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये रनर पण वळून घेऊया. तर झिप मी पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण पाच नंबरचंच घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा हे रॉंग साईडला टर्न करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर दोन्ही कडा आपल्याला झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि दोन्ही कडेने स्टिच करून घ्यायचं आहे. थोडंफार मागे पुढे पार्ट झाला असेल ना तर तो आपण कट करून घेऊया इकडच्या साईडने पण. आणि परत याच्यावरती आपल्याला डबल टिप पण देऊन घ्यायची आहे.
तर चला मी यावरती परत डबल डबल टिप देऊन घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्हीकडे मी यावरती परत डबल डबल टिप देऊन घेतलेली आहे. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि आपण हा राईट साईडला टर्न करून घेऊया भाग. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा. तर या पद्धतीने छोटंसं कॉईन पाऊच आपलं रेडी आहे. या पद्धतीने शिवून तयार झालेलं आहे बघा. खूप सुंदर असं आपलं हे कॉईन पाऊच बनवून तयार झाले आहे. किती छोटंसं आहे पण खरंच खूप क्यूट आहे. तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी नक्कीच बनवून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये अशा पद्धतीने A T Ms, PAN cards, Aadhaar cards वगैरे पण ठेवू शकता. ठीक आहे, आणि हे पण ठेवू शकता या पद्धतीने. त्याचबरोबर काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. आणि एवढं ठेवून पण आपली बरीचशी जागा शिल्लक राहते बघा. तर या पद्धतीने आपलं एक खूप सुंदर असं एक छोटंसं आणि लवकर बनवून तयार होणारं छोटंसं पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा याची रुंदी आहे पाच इंच आणि लांबी पण आहे पाच इंच, म्हणजे पाच बाय पाच इंचाचा आपलं हे छोटूसं क्यूट असं पाऊच बनवून रेडी झालेलं आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे.